जा। बस मग बसले की राम कृष्ण अरे काय करते पाणी पाणी देऊ काय पाणी पीन ना नाही आज नाही ताण पण बसना तान आहे एवढे पैवानकडे कुठे गेले का बाकीचे ते गावात गेले काम होतं होत थोडस व्यक्तीच वे घरी तो हा कधीपासून तुला फोन करतोय मेसेज करतोय रिस्पॉन्स देत नाही तू बघ बाबा त्याला विचार काय तिच्या मनात काय नाही मी सांगितलं एकदा माझ फायनल हां फायनल म्हणजे काय झालं काय चुकलं मला नाही राहायचं तिथं पण कशामुळं नाही राहायचं मला मला नाही आवडत तिथं राहायला असं थोडे असत भांडण तर होतच ना पण एवढं पण भांडण सारखे सारखे भांडण काय एकदा दो दोनदा ठीक आहे पण सारखं सारखं काय अरे पण तू पण समजून घेतलं पाहिजे ना थोडस मी समजून घेतले म्हणून एवढे दिवस तिथं होते असं नसतं ग प्रत्येक वेळेस भांडण भांडण झालं की लगेच सोडून जायचं डिवॉर्स घ्या हे करा ते करा असं टिकत का मग मला सहन होती भांडण मी कधी माझ्या घरी येऊ मायरी पार कधी भांडले पण नाही थोडस तरी समजून घेतलं पाहिजे ना तू पण पण मला माझ्या घरी कधी असं रागून पण कधी कोणी बोललेलं नाही मला नाही आवडत असं कोणी करायचं मी केलंय फायनल निर्णय हे बघा मी तुम्हाला पहिलं सांगितलं ना तेच उत्तर आहे माझं मला त्याला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि मी एवढं दिवस तुमचं फोन नव्हते उचलीत तुम्हाला मेसेज रिप्लाय नव्हती देत तेव्हाच तुम्ही समजून घ्यायचं घ्यायच होत काय म्हणते अरे पण असं नसतं ना भांडण झाले म्हणजे लगेच जायचं नाही नाही बाद झालं आता मी खूप त्रास तुमचा सहन केलाय आता नाही मला सहन होणार काही आणि मी तुम्हाला आता सांगते काही ना काही ते मी डायरेक्ट त्याला कस घेऊन टाकणार आहे आणि ती पोटगी पण मी बघते कशी भेटत नाही कशी काही नाही ती अच्छा म्हणजे तुला जमीन पण पाहिजे हा मग काय पाहिजे म्हणजे पाहिजे ना आणि घेणारच आहे मी अरे पण आई वडील माझे त्याच्यावर कमवून खातात मी त्यांना कस काय उपाशी मारू ती तुम्ही तुमचं पहा मला काय सांगते नाही राहायचं मला मी सांगितलेलं आहे माझं उत्तर तेच आहे आणि सारखं सारखं विचारायला परत आमच्या दारात येत नका जाऊ एवढं संसार आपला चांगला तो आता मला नाही करायचं संसार मी तुम्हाला तेच सांगते तुम्हाला कळत नाही का मी काय बोलतीये काय बोलणार आहे आता आधी कोणत्या नाद आता कोणत्या जागीत येत होते तेव्हा आता हे कडचा उपाय निर्णय देते हा तिला हाय का नाही कोणी सांगाय शिकवाय ताजी कधी आली धन्यवाद फोन नाही केला काय नाही केला काय केलं नाही लावलो होतो काय समजत नाही काय म्हणते ती काय झालं रे मी सांगितले त्यांना मला त्याला कस पाहिजे म्हणून मला नाही राहायचं ती जर हट्ट सोडतो तू, तू काय म्हणली होती की थी ती मला बर बघत नाही ती इथपर्यंत आली म्हणजे त्यांचं झुकत माप बघितलं ना त्यांनी पण दादा सारखं सारखं भांडणं काय का आहे मी कंटाळले या भांडणामुळे काय काय शण भांडणं एवढं तुझे एवढं कस का आली तू त्यांनाच विचार सारखं सारखं थोडं काय झालं का नाही ते भांड्यात राहतात चिडत राहतात ओरडत राहतात मला नाही सांगत एवढं मला तुझा स्वभाव माहिती तू त्यांच्यावर सगळं घालू म्हणजे तुम्ही आता काढते का इथपर्यंत आले घरापर्यंत मला नाला आवाज सुद्धा एक दिवस नाही आला बांधलेला ती म्हणते सारखं माझ्या कानावर अजिबात नाही आली देवा कमी आयुष्य जायचं कडायला कसं येणार तुझं दाजी काय असेल ना तुम्ही बोलले का आल्यानंतर बोललो ना ती म्हणते त्याला जमीन हवी तुमची काय पोटगी मागती काय तू मग काय करू काय तर खायला काय तो हवा पण दिले का एवढं इथं हे बघा ते काय म्हणतात ना त्यांचं ऐका आपल्यापेक्षा जास्त त्यांना कळत असत आपल्या मनातच नाही तो गाजवायचा आपण कधी दोन वर्ष नाही झालं त्यांचा निमग घेऊन येते तिकडं त्यांनी काय काय हे असं नाही आपण कि हिला काय दिलं नाही किंवा काय एकदा भांडण झाली म्हणून निघून आली भांडणं होते पण तिथं गुढीत मिटवायचे मी तर म्हणतो त्या तुमच्या दोघांच्या खोलीच्या बाहेर सुद्धा यायला पाहिजे यांच्या पर्यंत सुद्धा यांनी यासाठी लग्न करून दिलं काय यांना हे दाखवायला त्यांचं निम घेऊन यायला इकडं आणि काय पाहिजे तुला अजून एवढा चांगला नवरदेव दिलाय करून सगळं व्यवस्थित आहे जायचं जा नाही एक शब्द ऐकून घ्यायच तू इथे त्यांचं म्हणणं फक्त घरचं करायचंय तुला काय सुद्धा गरज नाही दोन रुपये कमवून आण कामाला जा सगळं तुला काय एवढं काय तुम्हाला तिघांच बघायचंय ना मग मला काय म्हणायचंय जर तिला वाटतं ना मी चुकलंय तर मी अजून मग तिला सॉरी बोलतो अजून काय पाहिजे आपण पण एवढा दिवस होतो कारण यांचं काय हे यायच तपास नव्हतं नाही माहिती काय झालं नाही नाही ठीक ना। आहे ना आता ती इथपर्यंत आलेत ना सॉरी म्हणतात ना झुकले झुकत माफ दिलं ना त्यांनी हा हा आणि ते तलाक फिलाक डोक्यातून काढून पिक्चर फिक्चर बघत असले ना ते नात सोडून दि कुठेतरी ऐकायचं कोणाच तरी बोलायचं कोण बोला कोणा बघ कोणी सांगत असलं ना ऊरपाटो तुला त्याला बघतो मग मी दिवसभर काम पण नसतं काय सिरियल बघत बसते आणि असला विचार त्यामुळेच येते असं मला वाटते मला काहीच म्हणायचं नाही जाऊ द्या चुकलं ते चुकलं जाऊ आता बरं नाही आम्ही काय म्हणतो त्या काय आमच्या ऐकण्याच्या बाहेर नाहीत आम्ही दोन दिवसांनी आम्ही दोघं येतो स्वतः त्यांना सोडवायला आता काय लगेच लगेच नाही पाठवता येत एवढं म्हणतात ना काय म्हणणार नाही म्हणून माघारी जाऊ मोकळ मग तसं नाही तुम्ही पण जाऊ तुम्ही थांबा आजच्या दिवस वाटलं उद्याचा सकाळी मग जमा मग जमा चला मी तुम्हाला छा करते इकडे सगळ्यांना होता ताईया